या ठिकाणी काही क्षणामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचं या स्टेजवर आगमन होत आहे. आपण केलेल्या ह्या स्वागतानं आम्ही सर्वच भारावून गेलेलो आहोत. शेतकऱ्यांसाठी कोणीही लढायला तयार नसताना असा एक अवलिया निर्माण होतो आणि तो अवलिया या प्रभावाच्या बाहेर जाऊन ज्या ठिकाणी विधानसभेचं व्यक्तींचं आगमन, यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं होत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी त्यांच्यासाठी करून देऊयात. या शेतकऱ्यांसाठी कोणी लढायला तयार नसताना, प्रामाणिकपणाची भूमिका घेत नसताना असे एकमेव महाराष्ट्राचं दैवत आणि ह्या महाराष्ट्राचं दैवत म्हणण्यापेक्षा ज्यांना तुमच्या आमच्यामध्ये सर्व
न्यूज सामान्य माणसापर्यंत नेतं आणि त्यांच्यावर त्यांचाच अधिकार आहे, सामान्य माणसाचा अधिकार आहे, म्हणून त्या DEZ न्यूजला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांचं, दिव्यांग बांधवांचं अतिशय शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणारं चॅनल आहे. न्यूज सामान्य माणसापर्यंत नेतं आणि त्यांच्यावर त्यांचाच अधिकार आहे, सामान्य माणसाचा अधिकार आहे, म्हणून त्या DEZ न्यूजला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Okay, thank you sir. Okay, thank you.
Okay, सर्व मान्यवरांना विनंती आहे आता की आपण कार्यक्रमाकडे जाऊया पुढच्या टप्प्यावरती. Ansar sir.
Okay, hello. मी दिव्यांग सारथी संघटनेचा एक छोटासा कार्यकर्ता आहे सर. मी आपले किंवा आमचे दिव्यांग सारथी संघटनेने आपले सर्व आंदोलनामध्ये आम्ही खर्चेने आम्ही सहभाग घेतलं. रायगड असो, मुंबई असो, औरंगाबाद असो, दिव्यांग सारथी संघटना साहेब सतत आपल्या पाठीशी आहे. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला एक शेर सांगतो. मैं साहेबाकडून आहे, साहेब बोलत असत, मैं तुम्हें अपने उसूलों की कसम देता हूं, मैं तुम्हें अपने उसूलों की कसम देता हूं, मुझको मजहब के तराजू में ना तोला जाए, मुझको मजहब के तराजू में ना तोला जाए. मैं इंसान हूं, मैं इंसानी रहने की कसम खाई है, मुझको हिंदू या मुसलमान समझा ना जाए. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अन्सार सर. मजहब नहीं सिखाता आपस से बैर रखना, हिंदू है हम, हिंदू है हम. सध्याच्या टोकदार वातावरणामध्ये तुमच्या भावना साहजिक आहे, त्याचा आम्ही स्वागत करतो. यानंतर उपसरपंच अमोल.
फार कमी आहे केंद्र सरकार, त्याच्यानं राज्य सरकारनं दिव्यांगासाठी वेगळं अंत्योदय सुरू केलं पाहिजे असा निर्णय झाला तर त्याचा शासन निर्णय झाला का सगळे लाभ मिळतो.
आणि आमच्या दिव्यांग महिला आहेत, त्यांनी जमीन ग्रामपंचायत संगमनेरच्या राजकारणाच्या याच्या पायी त्यांची नोंदच करून नाही राहिली.
कोण ग्रामसेवक नाही करत ना?
तहसीलदार.
तहसीलदाराकडे काय संबंध आला?
ते चलन वगैरे म्हणून ते खरेदी करून त्यांच्या नंतर त्याला.
तुकडाबंदी कायद्यामध्ये होतं ते.
तुकडाबंदीमध्ये आहे, गुंठेवारी आहे.
हो, ते ते नाही नाही तुकडाबंदी कायदा त्याच्यात नाही लागू होत.
मग ते
आणि आम
त्याच्या आधीच आहे.
42(2) करावं लागेल तुम्हाला. कायद्यामध्ये 42(2)चं प्रकरण टाकावं लागेल SDOला.
उपस्थित असणारे पंचक्रोशीतील सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय.
जय, जय शिवाजी. यानंतर बळीरायाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं आयोजन समितीच्या वतीनं मनस्वी स्वागत करतो. त्याचप्रमाणे प्रहार नावातच जो एक दबदबा आहे, या प्रहारचे कार्यकर्ते गेल्या.